शिक्षक बँकेच्या एकशे सहाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे अध्यक्ष, या बँकेचे विद्यमान चेअरमन आदरणीय Balasaheb Tapkir sir, vice chairman Yogeshji Waghmare, सर्व संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांतजी जगताप साहेब, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी आपल्या या सभेला राज्यभर नव्हे जगभर पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आलेले वृत्तपत्रांचे प्रतिनिधी, छायाचित्रकार व आपण सर्वच सन्माननीय शिक्षक बंधू भगिनींनो, अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा चाललेली आहे आणि मला वाटतं हे चांगल्या लोकशाहीचं लक्षण आहे. सत्ता कोणाचीही असो, परंतु प्रत्येक सभासदाने प्रश्न विचारलेच पाहिजे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सगळ्यांनी दिलेच पाहिजे. हा पायंडा आपण गेल्या आठ नऊ वर्षापासून पाडलेला आहे. नाही तर पूर्वीचा इतिहास आठवा. आज आमचे मित्र या ठिकाणी नाराज झाले असतील का बातमीच मिळाली नाही, परंतु अतिशय चांगल्या प्रकारे ही चर्चा चाललेली आहे. प्रवीण दादाने सांगितलं कोणी कोणाचे दुश्मन नाही आणि नक्कीच नाही. मी तर नेहमी सांगत असतो रघु सर, आपण प्रथम शिक्षक आहोत, मग नंतर कोणती संघटना आहे, कोणतं मंडळ आहे, मग ही बँकेचे सभासद आहोत. पण आपला बेस या ठिकाणी शिक्षकच आपण जर नसतो तर आपल्या एकमेकाशी परिचय झाला नसता मित्र. त्यामुळे चर्चा होऊ द्या, विरोध असला पाहिजे, काही बाबींना यांना सडेतोडपणे प्रश्नही विचारले पाहिजे. निश्चित ज्यांनी ज्यांनी प्रश्न विचारले मी त्या सगळ्यांचं प्रथम अभिनंदन करतो. काय आहे, नुसतं विचारायचं नाही तर समजूनही घ्यायचं. समस्या सांगणं हे नुसतं उचित नाही, समस्या बरोबर त्याच्यावर उपाय काय आहे हे जर सांगितलं तर निश्चितपणे बरं होईल. कारण सर्व कोणी परिपूर्ण नसतो, या ठिकाणी बसलेले परिपूर्ण नाही, मीही नाही आणि तुम्ही पण नाही, पण प्रत्येकाच्या मनात वेगवेगळे आयडिया असतात, त्या प्रत्येकाची या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित आहे मित्रांनो. निश्चितपणे तुकाराम महाराजाचा अभंग आहे, ज्याची खरी सेवा ज्याची खरी सेवा नाही भय त्याच्या जीवा. खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे सेवा करणारे सगळे वर बसलेले आहेत, त्यामुळे भय असण्याचं काही कारणच नाही. गेला जर इतिहास पाहिला आपण ज्यावेळेस माननीय अनाप सर चेअरमन होते त्यावेळेस अशी सभा घेतली होती. पूर्वी आठवा, आपल्या कायम ठेवीला व्याजदर द्यायचा अधिकार या संचालक मंडळाला होता. पूर्वीचे व्याजदर आठवा, मी कोणाचे नावं घेणार नाही, पण जे आज स्वतःला नेते समजतायत त्यांच्या काळातले व्याजदर आठवा, त्यांच्या काळातला फरक आठवा. म्हणजे का हे का होत होतं, तर एकतीस मार्चला बँक तोट्यात असतानाही सभासदांच्या ठेवीवर व्याजदर कमी देऊन ती बँक नफ्यात दाखवायची असा या ठिकाणी पायंडा होता. तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीसला जी जनरल मीटिंग झाली त्या सभेत पहिल्यांदा पोटनियम दुरुस्ती आपण केली. जर एकतीस मार्चला मला सांगा आरडीला आरडी दर महिन्याला कट होती आपली, तिला व्याजदर वेगळा पूर्वी असायचा आणि दर महिन्याला कायम ठेवा जमा होती तिचा व्याजदर वेगळाच असायचा. ते आपण एक आणि दोन आणि तीन टक्क्यापर्यंत व्याजदर घेतलेली या ठिकाणी माणसं आहोत मित्रांनो. परंतु त्या ठिकाणी पोटनियम दुरुस्ती पहिली झाली. एकतीस मार्चला जो हायेस्ट व्याजदर असेल तो माझ्या सभासदाच्या कायम ठेवीवर मिळाला जाईल. आणि तेव्हापासून मित्रांनो म्हणजे आपल्याला ह्या वरवरच्या दुरुस्त्या करायच्या नाही. हे किती प्रवास भत्ता झाला, किती छपाई झाली, निश्चित ह्या किरकोळ गोष्टी आहेत. आता हे एवढी मोठी अठराशे कोटीची पंधराशे तीन हजार कोटीचा टर्न ओव्हर असणारी बँक चालवायची म्हटल्यावर एक लक्षात घ्या, काही ना काही गोष्टी त्या ठिकाणी जसा असतो. आता विकासजींनी मांडलं, निश्चितपणे मी काही कोणाला समर्थन करणार नाही, पण मला जेवढी बँक कळती, ठीक आहे, अठ्ठावीस कोटी उत्पन्न वाढलं म्हटले, निश्चितपणे वाढलं, पण त्याप्रमाणे खर्चही वाढलेला असेल ना. उत्पन्न वाढलं, खर्च वाढला, म्हणून नफा कमी झाला ना. म्हणजे आपण ठेवीवर देण्याचा व्याजही त्या ठिकाणी वाढला असेल, बाकी इतर खर्च अनेक वाढले असतील. मी समर्थन कोणाचं करणार नाही, पण बँक चालवत असताना उगाचच आपण सभागृहाची दिशाभूल न करता अभ्यासपूर्वक रीतीने केली पाहिजे. म्हणजे मुळावर घाव घातला पाहिजे, मुळातून दुरुस्ती केली पाहिजे. ज्याप्रमाणे ती पोटनियम दुरुस्ती केली तशीच पोटनियम दुरुस्ती दुरुस्ती केली. तुम्ही म्हणता भरती भरती, अनेक जणांनी प्रश्न मांडले. अहो भरती करायची कोणाला हौस आहे? एक डोक्यातून पहिल्यांदा काढून टाका. अहो जर भरती करायचीच असती तर एकशे पंचेचाळीस स्टाफिंग पॅटर्न होता तो एकशे पंधरा आणलाच नसता. आणि आजही एकशे पंधरा स्टाफिंग पॅटर्न आहे तो आज पंच्याऐंशी ऐंशी का सत्याऐंशी लोक काम करतायत. आजही तीस एक लोक भरता येतील. पण भरती हा मुद्दा काय होता, ठीक आहे, विरोधक म्हणून मांडणंही काम आहे, परंतु समजून घेणंही दुसऱ्या बाजूनी काम आहे. आपण हा मुद्दा का मांडलेला आहे हे या ठिकाणी प्रथमतः समजून घेतलं पाहिजे मित्रांनो. आता हे मंदा एकशे पंधरा मागच्या मीटिंगमध्ये आम्ही एकशे पस्तीस ठेवला होता, तो नाकारला निश्चितपणे. त्यानंतर आर बी आयच्या जेव्हा जेव्हा आता आर्थिक सुरक्षितता किती महत्त्वाची तुम्ही लक्षात घ्या.
एक माणूस आपला I T क्षेत्रावर काम करतोय आणि सर्व आपलं अवलंबून आहे ना बँकेचं. तुम्ही पाहिलं असेल कसे हॅक होतात अकाउंट, सगळे कसं होतंय. एक I T manager आहे फक्त आपल्याला. आर बी आयने अनेक वेळा सूचना केल्यात, अनेक वेळा ऑडिट पॉईंट काढलेले आहेत. त्यात तुम्ही एक I T department तयार करा, ऑडिट डिपार्टमेंट तयार करा. तुम्हाला मला सगळ्यांना सांगायचं, समजून घ्या मित्रांनो, गंभीर व्हा. विकासने सांगितले खरोखर इथून पुढं आर्थिक क्षेत्र म्हणजे गांभीर्याचं बाब आहे, त्याप्रमाणे आपली नोकरी गांभीर्याची बाब आहे. तशा पद्धतीनं आपल्याला आपल्यातले हेवेदावे विसरून ही आपली बँक आत्तापर्यंत जशी आपल्या पूर्वजांनी अतिशय भक्कम स्थितीत ठेवलेली आहे, तशीच आपल्याला पुढच्या पिढीत देताना अतिशय याच्यापेक्षाही भक्कम करूनच मग द्यायचे मित्रांनो. एक लक्षात घ्या, I T department जसं आहे त्याच पद्धतीने आपल्याकडे सोळाशे कोटीच्या साधारणपणे ठेवी.